नमस्कार, कोल्हापूर येथे तब्बल 2 दिवस झाला. मी मित्र फोन करून, तुझं नाव काय भैया? पण काय अडचण नाही. आणि माळ आहे, निसर्ग हिरवा झालाय मित्रांनो. तसे आमचं घर असल्यामुळे किती मोठे असा रेस्क्यू करायला लागतोय.
बॅकला त्यांना बघू दे
कसला आहे ग काय फ्लॅश?
ना. ग्रे कलर आहे बघा.
कुठला आहे ग? दिवड सारखा दिसतोय का? ना मोबाईलला लाव बघू, टच करू. कॅमेरा चालू कर आणि त्याच्यापाशी घाल. फ्लॅश लावतात. कुठलाही बघितलं दिसतोय. काढते घाणार. कोणता आहे ग? झूम कर.
धामण आहे बहुतेक.
हा,
धामण आहे बहुतेक.
बघ बरं, टच कर,
ह्या साईडला तोंड ह्या साईडला आहे ना.
झूम कर पूर्ण. काटकीन घालून दिवस कशांतर श्रद्धा स्टिक जात नाही. बारीक फोकार आणू.
या की देऊ काय?
हा हा बघ, केबल आहे ह्या भैयाकडे. कटलं का? अगं अगं, किती होतोय.
तुटली की त्याला.
आत्ता लागला बघ.
हा जाणार नाही श्रद्धा.
साप कन्फर्म बघायला पाहिजे ना.
नाही नाही, हात नको, रिस्क लय नाही.
धामणच आहे की. रॅट बघ की, टच कर त्याला. काय आहे त्वचा नागासारखी वाटते स्किन ना? काय वाटते? हा
बहुतेक धामण आहे.
बघ बरं, कॅमेरा लावते तर हल्ले बघ.
थांबा.
या साईडला.
बघ
इकडे खाली मोकळं करूया.
हा, ह्या साईडला मोकळं केलं, ह्या साईडला बरं तुम्ही ह्या साईडला.
बघ, तिथनं जागा सोडली.
नाही.
हा हो, इकडं आहे. कालच्या धरणं बसला इथंच.
हां,
घरापाशी येतोय, उंदरं खाणार आणि येणार.
थांबा ना.
एवढ्या आवारात फिरतच असतो सारखा.
योग्याला टच केलंय.
काय धामण आहे ना, बघायला चेक करायचं.
कळलं ना त्याला पण क्लिअर. कॅमेराला जम्प करा. त्याला डिवोच लाग श्रद्धा. ही काय काठी त्याला असतात त्या कॅमेरा.
थोडं तेवढं नॉर्मल.
धामीन यार हल्ले असते आता तरी.
नाही, तुम्हाला काही भ्यान नाही, सोड भैया.
नाही नाही, भेट नाही.
हात घालायला लागणार आहे श्रद्धा. ए चावून दे, चावला तर कडकतो का बघ, वरच्या बाजून घासत नाही.
कॅमेऱ्यामध्ये बरोबर दिसतो आपल्याला.
कसा बसलाय ग बाई. स्टिक पण अशी उभी जाईल ती स्टिक आहे ना बरं.
नाही, ते ठीक नाही.
काय काय गाडीला
पळ पळ लवकर, थांब, आलं पोरग दगड काढतोय, थांबते. पळ पळ, ये इकडे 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 ये ये भैया, ते दगड काढ, ये दगड दगड तेवढा उचल, दगड उचलायचा, ये दगड उचल, उचलते सोडते.
ही काय इडे.
खाली खाली असते ती या वाटतं ना. पाण्यात सोडून बघा काय पाणी पितो.
जरा त्याला बारीक टच कर श्रद्धा.
एवढे पाच या म्हणून
मस्त असा श्रावण महिना आहे मित्रांनो, गावी म्हैशी आहे. माझा परिसर दाखवला आहे, छान आणि सुंदर आहे. श्रावण महिना आहे, मस्त असं घाटमाथ्यावर कोल्हापूर गाव येत आहे. बरेच दिवस झाला होता त्रास करायला साप आहे. हे भैया, तिथली काटकी आहे का रे श्रद्धा? काटकी घे. धड दगड बी काढून आला या काटकीत रान. सोड आमच्याकडे ही माळा माळा आणि पोरं पळव. मस्त आहे हवेशीर, पहिल्यांदा असा साप धरत असेल आम्ही. आला का बाहेर?
जवळ या ना.
येऊ दे ना त्याला, डिवच आणि बाहेर काढ. येईनाच झालाय आणि काय करू? हा, येऊन दे, येऊन दे.
खतरीला आलाय ग भैया, कसा दिसायलाय.
हाय गो बाई, कसला धर धर, तिथंच धर, तिथंच धर, तिथंच धर.
नाग आहे तो. नाग नाहीये, धामण.
घे बाई अलीकड, उलटा जाईल.
चिडलाय बघा तो किती.
नाग आहे का काय?
नाही, चिडलाय ना, त्याचा स्वभाव चिडचिडा होतोय श्रद्धा. कातणीला आल्यामुळं, आलं लक्षात? कातणीला आल्यामुळं मस्त मागणी येऊन मारील. सावकाश पडा. ए राहून दे काटकी, इकडे ये वाढायला. ए इकडे ये. वडू तर लाग इकडे ये, बिनकामाचा. थांब, आलं पोरग काढ लागतंय बाळा.
नाही, तो कातणीला आल्यामुळं त्याला कुठं जागा नाही, त्यामुळं तो तुमच्या वस्तीच्या आसपास फिरायलाय ना.
इथपर्यंत आलोय तो ना, आतच ओढायलाय.
ती पोरगा आलं की बरं काय, कुठे गेला छोट्या? ओढलं आला केवढं ह्याला नुसतं बघायला झाला.
तोंड आले की बाहेर?
सोड इकडं माळाला की.
पायावील पायावील तडे पण पायावील.
कुणाचं घर जवळ आहे ते मामा जर पिशवी देता काय ते? ते ती पिशवी द्या, तुम्हाला देतो. ती वायरीच पिशवी तुमच्या हातातली पिशवी द्या. द्या की ती डबा काढून द्या की, साप घालूया की. पिशवी तुम्हाला पिशवी आणून देतात पोरं. डबा ते जेवणाचा काढा का असू दे, साप सोडूया इथे माळाला सांगा. बिनविषारी आहे त्या म्हटलं तर बिनविषारी आहे. <laughs> त्याने सारखा ह्याच्याच घरापाशी उंदरं खायला जातोय. बरं भैया, ते पॅकिंग घ्या, गाला पॅक करा. श्रद्धा पॅक कर बाळा, इकडे वर घे.
उंदरं काय नाही ती.
हा बेडक त्याला दिसत नाहीये, त्याचा स्वभाव चिडचिडा होतोय. तो कातणीला आला की त्याचा चेहरा दाखव श्रद्धा. थांब, स्किन कातणीला आलेला साप असाच राहतोय, डोळे त्याचे वेगळे राहतात छान असं.
अरे ही नव्हतं बाबा, ही नव्हतं. पहिले ही नव्हतं ना, ही नव्हतं.
आता आली का झडती? ही नव्हतं.
घरापासून होतं पण ही नव्हतं.
बघा आणि एकदा जवळ.
नाही नाही, ही नव्हतं, हे घरापासून दुसरंच होतं.
मग आता काय झडते? ही घराजवळ सोडूया.
कशाला?
आणि मित्रांनो, धामणा बिनविषारी येतोय. भैया तुझं नाव काय रे बोलवलेलं मला?
अजित सोरटे.
अजित सोरटे. त्याच्या भीतीपोटी हा साप रेस्क्यू केलेला आहे. धामण साप बिनविषारी येतोय. धामण आहे, धामण आहे दीदी. काही याच्यापासून कोणाला काहीही धोका नाही अजिबात. घाल बाळा, लॉक कर. काय करायचं, एकदम भीतीपोटी हे साप पकडायला लागते, त्यांच्यापासून काहीच धोका नाही. उंदरं खाऊन तुम्हाला मदतच करणार आहेत. तो चिडचिडतोय आणि चिडून चावतोय. कातणीला आला ना, त्याच्या डोळ्यावरची कातण निघली नाही, त्यामुळं तो दमवतोय. आणि मग मसरांचं दूध पीत पियत नाही बरं काय धामण, लोकांचे गैरसमज. तिडा घालून काय करतंय? काय सुद्धा नाही, ते वाटतंय तुम्हाला. हात घालून बघा त्याला, तिडा कसा घालते बघा जाऊ जाऊन. श्रद्धा त्यांच्या हाताला तिडा घाल. लोक म्हणतात मसराचं दूध पितोय, चुकीचं आहे सगळं.
ए, तुला धरायचं आहे काय?
बसत नाही काय? नाही, दुसऱ्या.
दाब आत बसतोय.
ए विश्वास.
दाब दाब, दगडाखाली बसला तेवढं दमवलोय त्यानं.
हा धामण साप आहे आणि इथं कुंडलापूर येते.
हा.
इथं हा म्हणजे पुढे रोड पण आहे आणि इथं घर वगैरे आहे ना. घराच्या शेजारी म्हणजे रान असं आहे ना मोकळं, त्याच्या साईडलाच घर आहे आणि घराच्या शेजारी मोठे दगड होते. त्या दगडाखाली थंड म्हणजे पाऊस येऊन गेले, गार असं वातावरण झाले. आणि हा धामण जातीचा बिनविषारी साप तिथं थंड होतं ना, त्याच्यामुळे सेफ असं तो जाऊन बसलेला. आणि या लोकांनी पाहिला की जाताना तिथं आणि इथं घर आहे, त्याच्यामुळे ते म्हटले की पकडा इथून, पकडून तुम्ही तिकडं लांब नेऊन सोडा. त्याच्यामुळे हा धामण साप पकडलेला आहे आणि हा कातणीला आलेला धामण साप आहे. आणि हा साप बिनविषारी, जरी चुकून चावला असा मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि कुंडलापूर यांचं सगळ्यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा दिसेल. साप काही आज जाईना झालेला आहे.